हा
लय आवरले आज.
हा जायचंय ना जरा बाहेर. म्हणलं जरा ह्यांना घेऊन येईन देवाच्या पाया पडून, आज त्यांना सुट्टी बी आहे.
अगं रोजच कसं देवाच्या पाया पडायचं असतं ग? काय काम धंदा काय बघायचं नाही का?
आता रोजच कधी पळ, आता आहे का रोज तर घरातलंच काम करते, रोज कधी जाते मी?
आता काल परवा बी गेली होती ना, काल मंगळवारी गेलती, आता बी
हा मग मंगळवार, आता मग काल गेले का मंगळवार गुरुवार जाईन म्हणलं होतं जरा अं, देवाच्या पाया पडत जरा नवस केलेला आहे मी, जावं म्हणलं.
काय नवस केलाय आता देवाचा, सासू सासरे मारावं म्हणून?
आता आता बाया कसं असं बोलता हो तुम्ही उलट्या खोपडीवानी?
मग आता काय नवस केला अजून तर काय सांगितलं नाही तू.
आता तुम्हाला काय नवस सांगायचं, नवस पूर्ण झाल्यावर सांगायचा असतो, असं नसतो सांगायचा.
मग आता नवीनच शास्त्र निघालंय बाय.
आता काहीतरी चांगलंच चांगलंच करीन ना घरासाठी, का वेगळं काय करीन? उगाचच काहीतरी तुमच्या नादी लागणं म्हणजे ना नुसतं मूर्खाचंच काम आहे.
हा वेगळं कशाला करशील तू?
नाहीतर तुम्ही माणसाला कुठं बाहेर जायचं म्हणलं ना तर आडवी काठी का घालणारच मधी.
अगं तुला आडवी काठी कधी घातली, कधी विचारलं का? आता मग तू लय झाला चकापका करून निघाली, मग आज एवढीच बार विचारलं की किती बोलती ग तू, बडबड करती सारखी.
एवढ्याच बरं विचारलं का आत्या का कितीतरी जरा नीट बोलत जा की. प्रत्येकच वेळेस कुठं चालली कुठं चालली हटकलंच माणसाला, माणसाला हटकल्याशिवाय तुम्हाला काही येतच नाही. कोणचं म्हणजे माणसाचं कामच होत नाही.
हा आम्ही त्याच्याने होत नाही होय तुझं काम, कोणचंच होत नाही का?
आ, कसं होईना असं हटकल्यावर प्रत्येक वेळेसच.
काय बोलतीन काय नाही काय, आम्ही काय तुझ्या वै वैरी दुश्मन आहे तर काय तेव्हा तुझं कामच होत नाही तर?
अहो वैरी मग मी तुमची वैरी दुश्मन आहे का? तुम्ही कसं मला प्रत्येक वेळेसच बोलता?
मग काय झालं तुला विचारलं ना, विचारलं तेवढंच काय लय मोठा गुन्हा केला काय तुझा?
तुम्ही नाही नाही तुम्ही विचारलं नाही. तुम्ही काय म्हणल्या सरळ, काय म्हणल्या तुझ्या द...
काय बोलती माझे कामच होईना.
नाही नाही तुम्ही काय म्हणल्या दरवेळेसच आहे तुझं, दरवेळेसच निघती म्हणल्या.
मग जाते तू, जाते म्हणूनच विचारते.
हा कधी गेली दरवेळेस?
ती पोरगी जसं करून आणलं तसं ती जात धुणं धुत घरातलं करत की तू निघाली सकाळचा थापा तुपा केला.
मी पण केलेलं आहे, मी पण केलेलं आहे, तिने केलं म्हणून काय झिजली नाही.
हा जसं काय तूच के तूच केलं इतक्या दिवस मी काय झोपून होते काय घरात?
तुम्ही मग तसं म्हणता ना, आता काय तिला मी करू लागत नाही का, एकटीच करते का?
पण तू विचारते का घरातल्या माणसाला कुठं चालली तर? कधी विचारलं का तू?
आता काय विचारायचंय तुम्हाला?
अशीच बोलते काय विचार, आम्ही कोण नाहीत का तुझ्या?
काय फिरायला फिरायला नाही चालले तर विचारून जायला, ह्या इथंच जायचंय या गाव.
काय काय विचारायचं? अगं कुठं चाललं तरी सासरवशी निदान टाकणं तर टाकतील सासवर की बाय आता मी चालले जरा बाहेर, एवढं तर बोलते का नाही?
काय सासूर सासूर वशीन असली म्हणून काय काय बी नाही त्रास काढायचा.
काय तुला त्रास नुसत्या काठ्या कुराड्या आहेत तुझ्या माग, सारखं मारित तुला.
हा बघ अहो हा आता हे काय,
एक शब्द बोलली तर तू दहा शब्द बोलती.
आणि तुम्ही तुम्ही बोलत नाहीत का? पहिल्यांदा तुम्ही बोलता, तुम्ही बोलाय भाग पाडता ते नाही दिसत.
आ, तुझं बोलणंच मला आवडत नाही, तू ना सांगूच नको बाय.
हा कसं आवडन तुम्हाला? तुम्हाला कसं आवडन माझं बोलणं?
हा किती कि- ब- बाया तुला कि- किती गोड बोललं, काही केलं तरी तुझं हा असतच. सकाळ जरी भांडण, दुपारी तरी भांडण, पण ये इळातून एक टाइम तुला भांडल्याशिवाय होतच नाही.
हे का भांडण केल्यावर मला लाडू पेढे भेटतात, त्याच्यामुळे मला भांडण्याशिवाय जमतच नाही.
हा तुला काय सांग, काय माहिती बाय तुला लाडू पेढ भेटत आहेत का तुला सुख लागत?
हा तुम्ही रोज पाच पकवानच करून घालता मला. तरी मला वाटलंच ही बाई काय मला नीट जाऊ देणार नाही. मी आपली गपचीप निघाले होते, पण काय नाही. उहुं.
बघ ना आई बापाचा शिक तुझ्या. ही बाई काय मला जाऊ देणारच नाही. मी काय बाय आहे का, का काढून आणली काय तुझ्या सासऱ्याने मला?
मला काय माहिती बाई, ते तसलं तुम्हाला काढा काढीचं माहित असेल, मला नाही माहिती.
जा काय बोलती बाय, मग तू कशी म्हणती ही बाई बाई अं, काय सासू म्हणलं तर काय तुझ्या तोंडाला चावण काय?
बाई काय तुम्हाला आता सासू मला काय तुम्हाला सासू बी म्हणत नाही, तुम्हाला नीट आई म्हणते. आणि काय बाया
काय बाई आई म्हणती सा- सारखं नाक डोळ्या तोंड मोडून इकडं तिकडं तोंड गुंगारा ना अंगारा असते तुझे सारखे.
तुमचं लय चांगलं असतंय का?
हा
तुमचं तर हिथून तर हिथं जातंय पार नाकाला चिटकत आहे वाकडं केलं तर वर.
माझं नाही बाय जात, मला जात नाही आणि मला तुझ्या नादी लागायचं नाही. तू लय तोंडाला लागावं लाग.
कशाला नादी लागल्या न कशाला नादी लागल्या? मी म्हणलं माझं जमत नाही.
पण तुला काय विचारलं मी?
काय विचारलं?
काय विचारलं की काजल कुठे चालली ग? झालं एवढा प्रश्नाला किती लांब तो
मी म्हणते ना नाही नाही लांब बोलायला मला हटकलेलं जमतच नाही. तुम्ही कशाला हटकायचं मला माझं?
हटकलं काय तुला?
हा
द- लोकांच्या बायांनी हटकलं होतं का?
लोकांच्या बायाने अहो घरातल्या माणसांना नाही, तुम्ही जर बोलले माझं कामच होत नाही, माझं डोकंच फिरतंय नुसतं.
घरातल्या माणसाने बी बोलायचं नाही का तुला? का ग बाई तुला काय बोललं, काय म्हणलं तुला सांग बरं.
काय म्हणलं म्हणजे एखादी म्हणते कुठं चा कुठं चालली ते तेवढं बोलून बी गप बसत नाहीत, दरवेळेसच जाती म्हणजे जसं काय रोजच मी फिरायला आहे. घरातली काम म्हणजे तुम्हीच करून बोंब पाडता.
अगं तुम्ही बोंब आम्ही पाडू किंवा नाही पाडू, तुला विचारलेला काय एवढा राग आला हे सांग मला आधी. तुला काय दुसऱ्या शेजारच्या बाईने येऊन विचारलं का?
पण नाही ना विचारायचं तुम्हाला का?
का नाही विचारायचं
म्हणजे सुनानीच सांगून जावं का? सासूनी सांगितलं तर बिघडतं का? तुम्ही कधी आम्हाला म्हणता का?
का? मी का सांगू जाईन? तू काय माझी सासू आहेस काय?
मग मग मी का सांगू?
मी जशी तुझी सासू आहे तशी तू काय माझी सासू आहे काय?
सासू नाही ना आधी सासूच नाही नाही नाही
तो तुला सांग जा नाही आता त्या पोरला येऊ दे, तुझं लय वेळ झालंय, लय वेळ झालंय.
काय नाही करीत ते बी बघते मी कोण काय खात काय मला.
हा बघू ना आता तुझं काय होतंय ती.
हा काय होतंय ती लय काय कुठं काय फिरायला नव्हते चालले मी, मला बनकी येऊ दे पोरग.
नाही लय वेळ झालं, तू सारखीच अशी तंडती. नवऱ्याला नाही विचारायचं, घरातल्यांना नाही विचारायचं की करत नटाफटा उलस की आणि निघत कुठं बी वर थोबाड करून कुणाला विचारित नाही, पुसत नाही, काय नाही तूच.
काय विचारायचं तुम्हाला? तुम्ही लय मला विचारून दमता काय?
अन पण मी का विचारू तुला? तू तशी सारखी म्हणते ग म- मला लय विचारता, मी मला विचार, तुला का म्हणून विचारावं?
अहो नाही नाही सुना नाही नाही सुनासारखं सुनाला बी मानपान द्यावं लागतंय, तेव्हा सून बी विचारित असती.
आ, सुनाला किती मानपान दिला तर ती सुनच असती बोलून चालून.
काय सून असती बोलून चालून?
मग सुनाचं कामच किती असं बोललं ना.
मग सासूला नाही नाही मग सासूनी सासू सारखं राहिलं ना, सासूला बी सासू सारखं जपावं तसं नसतंय.
काय झालं आई? काय झालं
का ग ती चा- चालली कुठं फिरायला का कुठं देवाच्या पाया पडा? नुसतं ती कार्प का काय घेत होती. मी म्हणलं बाया काजल कुठं ग चालली, एवढं बोललो की काय तिने कानपान केलं.
तिला काय म्हणून सांगायला लागलाय? काय मोठी आली काय कोणती कारभारीन लागून
मग ती विचारल्यावर सांगायला नको काय? अगं पण काय सांगितलं तिला?
काना मागून
ते विचारले तिने काय म्हणली, काय चाललंय काय? मग मी काय सांगितलं की काजल चालली इकडे कुठं तरी म्हणून तेवढं सांगितलं.
काय सांगायचंय? पण काना
आई तुम्ही इकडे या हो.
हा, काय तिचं ऐकते, तिचं
मागून आली तिकट झाली.
आई
हा
काय ऐकते, जाऊ दे.
इकडे
तिचं काय
तिच्या नाही
या जरा, मी बघते.
ऐकती काय बघती का तू?
ती लय लय झालंय डोक्याला लागले.
हा, तुझा तुला नीट का- अगं बाई, मला ना अगं बाई मला नाही माहिती, तुला लय माहिती.
सासू शब्दाचा अर्थ माहिती का तुला? चालली टिवटिव करायला.
आली मोठी सासूच्या मयाची, सासूचा पुळका.
माहितीच आहे, माहितीच आहे. माझी जी शिकवण, माझं जे काय आहे ना दिसतात सगळं.
अगं बाया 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 बाया, सासूचा पुळूक पाना आणि हुळूक दाना.
राहू दे. ते हे
हे
हा बघ, हिला बोलायचं तर आकारच नाही राहिला.
तुम्हाला लय आकार आहे,
हा
बघा, कळतंय
समजतंय ना?
जाऊ दे.
ना, कळतंय ना?
आग मग म्हणूनच
कळतंय ना?
जरा धडाचं बोलत जा.
अहो नाही नाही नाही, अगं तू जरा धाडाचं वाग. इथं एवढंस काम नाही केलं तर सासू लगेच एवढं करून सांगती, आणि मी केलेलं दिसतं का मग तुम्हाला?
वागलेच मी, वागते.
काम केलं बरं म्हणत नाही बाई, एवढे काम करती.
असं किती काम करता हो तुम्ही जे दिसायला?
हा, काम करत नाही मग काय आयतं गिळू गिळता का तुम्ही? तुम्हाला असं नाही नाही वरूनच टपकत नाही का प- परातीच्या पराती केलेला रोजचा स्वयंपाक तर मीच केलेला गिळता.
हा, मीच केलेला घेता.
हा,
येते का तू वेळेवर घरी? येते का आधी? ते वेळेवर यायला शिक.
अगं बाय बाय, नाही नाही मी जातेच कुठं म्हणते, मी अशी जातेच कुठे?
जातेस कुठे म्हणती?
हा,
आताच त्याच्यावरूनच झाली ना किरकिर चालू झाली ना तुमची. तू डो- लय डोकं
अहो माझं मी
दिवस
फिरती बाई.
माझ्या कामाच्या टायमाला, नाही नाही मी माझ्या
उगवला नाही,
हे
कामाच्या टायमाला येते ना.
दिवस उगवला नाही. आई मी जरा जाऊ का?
बोलू नका बघ.
आई मी हे करू का?
हो, मला तेवढीच काम येत ना.
तेवढीच काम आहेत आपल्याला. येत आहे काय दुसरं? घ्यायची पर्स, घ्यायचा तो स्टॉल आणि हिंडायचं गावभर.
मी माझे माझे काम करून जाते, कुणाला काय दुःख नाही माझं.
काय काम करते हो ही?
हा, काय काम कर तुम्ही?
चार भाकरी
ती मागत हा
नाही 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 तुम्ही काम करून लय दिवा लावता,
फक्त नवऱ्यापुरता आणि स्वतःपुरता भाकऱ्या थापती, झालं लगेच जायचं.
आणि तुम्ही काय वर तोंड करून भुकाता का वर भाव भाव करून भूक लागल्यावर?
माझं पोटच दुखतंय, माझं डोकंच दुखतंय.
हा
दुखणं तर सारखंच मागाय करून आणलंय तसं बाई, लय डोक्याला टेन्शन आहे.
हा, तुम्ही लय माझं दुखणं का निस काढू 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 दमल्या तुमच्या कंबारड.
मग कोणी काढलं एवढ्या वर्ष?
नाही नाही तुमचं
ए,
कोणी काढलं एवढ्या वर्ष?
कंबारडच नीट राहिलं नाही माझं दुखणं काढू काढू.
आता तू लय तोंडाला नको लागू बाई माझ्या.
नाही तेच म्हणते, कोणी काढलं मग एवढ्या वर्ष? शेजारची बाई आलती का काय?
हा शेजार, हा कुठली काय आहे ना, तू कोण ग मध्ये बोलणार आहे?
का तिकडची आलती?
आमचं आमचं सासू सुनाचं चाललंय, तुझा काय ग संबंध मध्ये बोलायचा?
माझं नाव कशाला घेतं मग मधी?
अगं तुझा कोणी घेतला? आली मोठी बघतेच मी, काय बघतीस ग? आ काय ब- मग कशाला आलेलं आहे मोठ्या त्वाराने?
बघती काय बघती? तुला काय बघायचं आहे का तुझ्यात काय बघण्यासारखं? बघते.
अगं पण तुम्ही दोघीच कशाहून भांडण नाही ग सारखं?
बघतेच मी. कशा आम्ही भांडणच करत नाही, भांडण तुम्ही लावली भांडणं, तुम्हीच लय कळीचा नारद मुनी, कळीचा नारद मुनी तुम्ही तुम्ही हा अजिबातच नाही.
कशाहून भांडण करता तुम्ही? हा तुझ्यामुळे भांडणं झालेत तर तुला तर बोलायची लायकीच नाही आणि तू बोलायसारखी बी नाही. आणि
आई जाऊ दे
हा नाही मग
तुला कुठं
नको.
बोलावंच नाही, बोलावंच नाही, आणि मी जाणारच आहे तुमचं.
जायचं तिकडे जा.
हा
हा जा मग
आई जाऊ
काय तुम्ही काय तुम्ही
बघ
दे, नका भांडू.
काय जाऊ दिलं नाही म्हणून काय जाणार नाही काय?
संध्याकाळी आला ना ते मग मी सा बरोबर करते.
आ, काय खात नाही मला,
आता लय लय दिवस झालं तुझं
अहो
खात नाही, हा
ऐकून घेऊ घेऊ
कोणाच्या तोंडी लागतं? जाऊ दे, नका भांडू, जाऊ
खात नाही मला. हा तुमची कमी आहे
लय डोकं दुखी झाली तुझी.
जाऊ दे, जाऊ दे, नका भांडणं करू.
मला.
उठलं की सुटलं दिवस रात्र भांडणं आहेत. जसे आले तेव्हापासून एक सुखाचा क्षण बघितला नाही.
हा आली मोठी शहाणी.
ह्यांची भांडणं बघा तेव्हा.
अगं बाय बाय बाय, सुखाचा क्षण बघा. तू तू आल्यापासून तर नुसती घराला किरकिर लागली.
जा, जायचंय ना, जा ना.
जाणारच आहे मी, काय तुमच्या दोघींवर थांबते वय जायची.
थांबू पण नको, निघ.
हा ए चल.
निघते का आता? काय डोक्याला कटकट आहे.
काय तर जाऊ दे. अगं तुला
जाऊ दे, नका बोलत जाऊ. काय आहे, दिवस रात्र ह्या बाईची किरकिर घराला.
पण तुला मी सांगितलं होतं तू बी नको हिच्या नादी लागू. मी काय तिला काहीच नाही बोलले अगं तिला, पण ती नुसतं वट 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 करत. ती तुला थोडस बोललं की तिला लय दुःख होतं मोठं भारी.
जाऊ दे, मी आहे ना तुम्हाला.
तिला वाटतं की तुलाच लय बोलते मी सारखी.
जळती ती, बाकी काय नाही.
हा पण हा जाऊ दे आता, तेवढे कपडे टाक पिळून आणि आवर.
जाऊ जाऊ दे, मी आहे ना तुम्हाला. जाऊ दे.